CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली शहरातील बुरुड गल्ली येथील श्री गणेशाच्या मूर्ती स्थापनेच्या जागेवर नालीतले कचरा काढल्यानंतर कचरा उचलण्यासाठी कुणीही आलेले नसताना तिथल्या मंडळाचे अध्यक्ष अनिल गुटमुलवार संबंधित कर्मचाऱ्यास फोन केले असता आम्ही आलो, आम्ही आलो असं सांगत अखेर संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत कोणी आले नाही व आरतीही तशीच झाली. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनाही फोनवरती गणेश मंडळांनी जी परिस्थिती आहे ते सांगितले आहेत, तरी पण 2 दिवसापासून नगरपालिका व महावितरण याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. आमचे प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवार जागा मोक्यावर पाहणी केली व तेथील दृश्य कॅमेऱ्यात शूटिंग केले. बघूयात ते दृश्य. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवार, नांदेड.
अजून कोणी आलेलं नाही. वेळ सकाळची होती, परत इथं कोणी यायला तयार नाही आहे, कॉल रिसीव करायला तयार नाही आहेत. याकडे लक्ष देणे आपल्या कामाचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे इथं श्री गणेशाची मूर्ती स्थापना झाल्यापासून त्या अगोदरपासून त्या खांब्यावरचं लाईटसुद्धा बंद आहे. अशा पोझिशनमध्ये आपल्या गणरायाचे स्वागत करण्यापेक्षा इथे लक्ष देण्यासाठी नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत आहे, तरी याकडे लक्ष द्यावे. नमस्कार.